गंगापूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची संरक्षण भिंत आणि आतील बाजूतील फाउंडेशन स्ट्रक्चर निकृष्ट दर्जाचे बांधणाऱ्या ठेकेदाराचे बिल अदा करू नये, तसेच ठेकेदाराविरोधात गुन्हे दाखल न केल्यास स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी नगर परिषदेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
गंगापूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानातील संरक्षण भिंतीचं काम ए एस कन्स्ट्रक्शन यांच्यामार्फत सध्या सुरू आहे. संबंधित ठेकेदाराकडून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. फाउंडेशन स्ट्रक्चरला तडे जाऊन संरक्षण भिंतीस मोठे भगदाड पडल्यानं आसपासच्या गटारीतून वाहून येणारे पावसाचे पाणी या भिंतीला पडलेल्या भगदाडातून उद्यानात जमा होत असून या ठिकाणी हे पावसाचे पाणी आणि गटारीचं पाणी साचलं असून आंबेडकर उद्यानाची संरक्षण भिंत आणि फाउंडेशन स्ट्रक्चर जाणीवपूर्वक निकृष्ट बांधणाऱ्या ए एस कन्स्ट्रक्शन आणि बालाजी कन्स्ट्रक्शनचे देयक अदा करू नये, तसेच ठेकेदाराविरोधात गुन्हे दाखल न केल्यास स्वातंत्र्य दिनी नगर परिषद समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा राहुल वानखेडे, वैभव खाजेकर, रवींद्र शिरसाट, अमोल हिवाळे, अमोल खाजेकर आदींनी नगर परिषदकडे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. M C N news, Ibrahim Shaikh, Gangapur.